कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. कशेडीचा दुसरा बोगदा लवकरच सुरू होणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांची माहिती. पेणमधील मुंगोशी बौद्धवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याची वाट खडतर, अश्विनी ठाकूर यांचे तहसीलदार कार्यालयाबाहेर आमरण उपोषण. मुंबई गोवा महामार्गावर केमिकलने भरलेला टँकर पलटी, केमिकल गळतीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. आणि कोकणात सर्वत्र गजानन महाराजांचा प्रगट दिन सोहळा साजरा, भाविकांनी घेतले गजानन महाराजांचे दर्शन. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या पाहणी दौऱ्यात सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्याची पाहणी केली. तसेच कशेडीचा दुसरा बोगदा सुरू करण्यासंदर्भात त्यांनी महत्त्वाची माहिती दिली असून मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दुसरा बोगदा वाहतुकीसाठी सुरू होईल असं त्यांनी सांगितलंय. रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडीच्या दुसऱ्या बोगद्यामध्ये इलेक्ट्रिसिटी आणि व्हेंटिलेशनचं काम सुरू आहे. ते झाल्यानंतर मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हा बोगदा सुरू होईल असं त्यांनी सांगितलंय. मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करताना त्यांनी रायगड जिल्ह्यातल्या माणगाव येथील बायपास महामार्गाची देखील पाहणी केली. त्या ठिकाणी नवीन एजन्सी नेमून पुढील अकरा महिन्यांमध्ये ते देखील काम पूर्ण होईल अशी माहिती नामदार शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
जाणार आहेत. आता येताना सकाळी रवी पाटील साहेब आमच्या बरोबर होते, धैर्यशील पाटील साहेब होते खासदार साहेब, नंतर तटकरे साहेब होते आपले हे आपल्या यांचे चिरंजीव, त्यानंतर नंतर अनिकेतजी, त्यानंतर भरत शेठ होते. माणगाव इंदापूर बायपासचं पण आम्ही बघितलं, त्याचं पण काम साधारण मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये नवीन एजन्सी आपण नेमतोय ते सुरू होत आहे. थोडं ते काम मागं राहील मान्य आहे, पण मार्च एप्रिल मे मध्ये जेवढं काम आम्हाला उचलता येईल तेवढं डिपार्टमेंटचा प्रयत्न आहे काम वर आणायचं. त्याच्यामध्ये काही रेल्वे ओव्हरब्रिजेस आहेत, काही ठिकाणी मेजर ब्रिजेस आहेत, ते पण सुरू करण्याचे आहेत. तिथून पुढं अकरा महिन्याचा कालावधी आपण दिलाय आणि माणगाव आणि इंदापूरचं काम पण लवकर अकरा महिन्यामध्ये पूर्ण करण्याचं नियोजन आहे. आता इकडं सुद्धा हा टनल साधारण मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण होईल. बाकीचं काम झाले, फक्त इलेक्ट्रिफिकेशन आणि व्हेंटिलेशन एवढी दोनच कामं राहिलीत. इथं सुद्धा दोन्ही टनलमधनं ये जा जी आहे ती चालू होणार.
मुंबई गोवा महामार्गाची पाहणी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी केली. पनवेलपासून थेट सिंधुदुर्गपर्यंत या महामार्गाची पाहणी केली जाणार आहे. या पाहणी दौऱ्यातील पहिल्या टप्प्यात त्यांनी पनवेलपासून रत्नागिरीपर्यंत महामार्गाची पाहणी केली. येत्या सहा महिन्यात संपूर्ण महामार्गाचं काम पूर्ण होईल. तर इंदापूर आणि माणगाव बायपासचे ठेकेदार रद्द केले असून या ठिकाणची फेरनिविदा फेब्रुवारी अखेर पर्यंत पूर्ण होईल आणि येत्या अकरा महिन्यात हे दोन्ही बायपास पूर्ण होतील. किल्ले रायगड प्रवेशद्वार, नातेखिंड आणि आंबवडे प्रवेशद्वारचे सुशोभीकरण करण्यात येणार असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी त्यांनी महाडमधील महामार्गाच्या कामाची पाहणी केली आहे. देशात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना आजही नागरिकांना पायाभूत नागरी सेवा सुविधा मिळत नाहीत ही शोकांतिका आहे. तर नागरिकांना आपल्या न्याय हक्कासाठी संघर्ष करण्याची नामुष्की ओढवली आहे. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील मुंगोशी बौद्धवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याची वाट अतिशय खडतर आणि बिकट झाली आहे. रस्त्याअभावी येथील ग्रामस्थ, रुग्ण, विद्यार्थी, गर्भवती महिलांचे प्रचंड हाल होत आहेत. विशेषतः महिलांनी हा लढा उभारल्यानं हे आंदोलन लक्षवेधी ठरले. ग्रामस्थांनी प्रशासन दरबारी फेऱ्या मारून, चपला झिजवून, डोळ्यावर पट्टी बांधून कुंभकर्ण झोपेत असलेल्या अधिकाऱ्यांना जनतेच्या वेदना जाणवत नसल्यानं रिपब्लिकन सेना आक्रमक झाली आहे. लवकरात लवकर जनतेला सुरक्षित प्रवासासाठी दर्जेदार रस्ता मिळावा अशी मागणी रिपब्लिकन सेना रायगड यांनी केली आहे. या रस्त्यासाठी रिपब्लिकन सेनेच्या महिला रायगड जिल्हाध्यक्ष अश्विनी ठाकूर यांनी वीस फेब्रुवारीपासून पेण तहसीलदार कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केले. रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड, महासचिव वैभव केदारी यांनी पेण तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातील इशाऱ्यानुसार अश्विनी ठाकूर यांनी आंदोलन सुरू केलंय. यांच्या या आंदोलनाला आता सर्व स्तरातून पाठिंबा मिळतोय.
ची अशी मागणी आहे की गेली कित्येक वर्ष अं, बौद्धवाडी आहे आपली मुंगोशी गाव, तर त्यांना जायला रस्ता नाहीये. कित्येक वर्ष ती लोक लढतात रस्त्यासाठी, पण त्यांना कोणी रस्ता देत नाही. शेतावरून पायवाट आहे, तिथून ती लोक रात्री बेरात्री त्यांना जायला रस्ता नाही. तर तो रस्ता फक्त आम्हाला एक त्यांनी सरकारने करून द्यावा, हीच फक्त मागणी आहे.
अ, तहसीलदार साहेब असतील किंवा इतर प्रशासनाने काही आपल्याशी चर्चा केली का? कधीपासून आपण या ठिकाणी बसलो?
आज सकाळी बसलोय आम्ही, तर चर्चा नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही उपोषण सोडा, आम्ही रस्ता करून देतो, फक्त करून देतो एवढंच ते बोलतात. आज सहा सात महिने झाले आम्ही त्यांना लेटर देतो, पण त्यांना आम्हाला काही अजूनपर्यंत उत्तर दिलेलं नाही. त्यांनी फक्त करून देतो एवढंच बोलतात.
आपलं आमरण उपोषण कधीपर्यंत सुरू राहील साधारण?
जोपर्यंत ते आम्हाला रस्ता देत नाही तोपर्यंत हे चालूच राहणार आहे.
मुंगोशी बौद्धवाड्याला कित्येक वर्ष झाली. आमच्या गावातल्या चार पिढ्या गेल्या, चार चौथी पिढी चालू आहे सध्या.
आम्हाला रस्ताच नाही आणि रस्त्याबद्दल आम्ही आज सहा कित्येक वर्ष आमची माणसं पण धावली आणि आम्ही स्वतः सहा महिने धावतो, पण आम्हाला कोणाकडून निर्णयच भेटत नाही का तुमचा रस्ता होईल मंजूर का मिळेल तुम्हाला मागं पुढे, असं कोणच सांगत नाही.
काय हाल होतात रस्त्यावर नाही तर?
हाल काय डोक्यावर न्यायचा हाल, साधी पाय वाट नाही राहिले. जो बांध आहे तो सुद्धा फुटलाय, कुठे पाय टाकावा असं वाटतं. आमची मुलं शाळेसाठी चौथीपासून बाहेर टाकली का तर रस्ता नाही. गवता काढीत ना किती नेणं आणणं करावं. आमचं एवढं हाल चाललं का दलन मलन आम्हाला मुंगोशीच्याच गावामध्ये ग्रामपंचायत आमची बेलवाड्यामध्ये इकडं होल ह्या बाजूला हा पायवाट अशी आणि ती पायवाटेसाठी आम्ही आज किती वर्ष भांडता तर तो रस्ताच द्यायला मंजूर नाही, म्हणून आज इथं उपोषणाला बसलो. बाहेरच्या गाड्या गावामध्ये गाड्यांच्या नुकसान काय होतात, सीट फाडली जाते, आरसा फोडला जातो, पेट्रोल काढून टाकतात. किती हाल काढावं ना आम्ही किती मागण्या मागावं तर कोण तयार नाही द्यायला.
दोन हजार सोळाचा ग्रामपंचायतीचा ठराव आहे, तुम्ही बघू शकता साहेब. या दोन हजार सोळाच्या ठरावाप्रमाणे रस्ता करण्यास ग्रामपंचायतीचा काहीच हरकत नाहीये. ग्रामपंचायत आजही रस्ता द्यायला तयार आहे. त्यातले ग्रामस्थ कधी आज बोलतात की आम्ही रस्ता द्यायला तयार आहोत, कधी म्हणतात आम्ही रस्ता द्यायला तयार नाही आहोत. पोरखेळ लावलेला आहे, हा बौद्ध समाजाचा, दलित समाजातील जनतेचा पोरखेळ लावलेला आहे. काय म्हणावं, आज या ठिकाणी हे आमच्या ताई उपोषणाला बसल्यात. उपोषण म्हणजे उपोषण करायची वेळ येते आणि सरकार आमच्याकडे कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाही. ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे. आम्ही या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या बौद्ध समाजाच्या जनतेला विनंती करीत आहोत आणि जे जे आंबेडकरवादी विचारधारेचे आहेत, जे जे समाज बांधव आहेत माझे, त्यांना विनंती करत आहोत की या ठिकाणी आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहा.
गेल म्हणजेच Gas Authority of India Limited कंपनीच्या पाईपलाईनसाठीच्या भूसंपादनाची प्रक्रिया तात्काळ रद्द करावी या मागणीसाठी पेण उपविभागीय कार्यालयासमोर वीस फेब्रुवारी रोजी बाधित शेतकऱ्यांनी एक दिवसीय उपोषण केलं. याबाबत लेखी निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना चोवीस गाव सेज विरोधी शेतकरी संयुक्त कृती समितीनं तसेच त्यांचे अध्यक्ष तथा माजी सरपंच काशीनाथ पाटील यांनी दिलं होतं. गेल कंपनीची पाईपलाईन ही पेण तालुक्यातील रावे, कोपर, डावरे, हनुमानपाडा, जोहे, कळवे, कणे, बोझे, ओढांगी, वाशी, बोरी, वडखळ, शिर्की, बोरवे, मसद आदी गावातील शेतकऱ्यांच्या सुपीक शेतजमिनीतून जात आहे. या पाईपलाईनसाठी पेण तालुक्यातील तेरा गावातील अनेक शेतकऱ्यांची जमीन संपादित होणार आहे. हे सर्वच शेतकरी अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत. या पाईपलाईनच्या संपादनामुळे अनेक गावातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होणार असल्यानं या भूसंपादनासाठीच्या प्रक्रियेला शेतकऱ्यांचा पूर्णपणे विरोध आहे. तसेच वेळोवेळी शेतकऱ्यांनी संबंधितांना कळविले असल्याची माहिती देखील काशीनाथ पाटील यांनी दिली.
उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे की ज्या आम्हाला आमच्या जमिनी आहेत त्या पिकत्या जमिनी आहेत, त्या पिकत्या जमिनीमधून गॅसची पाईपलाईन नेऊ नका. समुद्र किनारा जो ओसाड पडलेला आहे आणि ऑलरेडी या अगोदर गॅसची पाईपलाईन समुद्र किनाऱ्यावरून गेलेली आहे आणि त्याच्या लगतच तुम्ही ही दुसरी लाईन तुम्हाला न्यायची आहे ती घेऊन जावी. त्याप्रमाणे त्यांचं ते आमचं ऐकत नाही. परंतु आमचं एकच पुन्हा मागणं आहे की गेली दोन अडीच वर्ष आम्ही एकच तगादा लावलेला आहे की एक सामूहिक सर्वे व्हावं आणि त्या सर्वेनुसार जर तुम्हाला त्यांचा एकच हेतू हेतू असतो की समुद्र किनाऱ्यावरून न्यायला खर्च जास्ती आहे की मँग्रोव्हचा प्रश्न येतो, परंतु आमच्या पिकत्या जमिनीमधून न्यायला तुम्हाला त्रास होत नाही. शासनाचं एकच हेतू असतो म्हणजे झाडं जगली पाहिजे, माणसं मेली तरीही चालतील, असाच हाच हेतू आहे. आणि आज आम्ही मागच्या वीस तारखेला खासदार साहेबांच्या बरोबर आणि प्रांत साहेबांच्या बरोबर मीटिंग झाली, त्याच्यामध्ये ठरलेलं होतं, परंतु एक महिना झाला त्याचं कुठल्याही पद्धतीनं आम्हाला उत्तर मिळालेलं नाही. परंतु आता शेवटचं एकच आमचं मागणी आहे की उन्हाळी अधिवेशन आता पुढल्या महिन्यामध्ये चालू होईल आणि त्या अधिवेशनामध्येच प्राणांतिक उपोषणासाठी प्रांत साहेबांच्या समोरच मी बसणार आहे माझ्या शेतकऱ्यांना शेतकरी बांधवांना घेऊन, आणि त्याच्यामध्ये त्यांनी आमचा प्रश्न सोडवावं, अन्यथा मी जोपर्यंत आम्हाला शेतीचं पाईपलाईन समुद्र किनाऱ्यावरून नेतो असं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण मी सोडणार नाही.
मुंबई गोवा महामार्गावर दासगावच्या हद्दीत महाड एम I D C कडून मुंबईकडे जात असताना दासगाव नाक्यावर टँकर चालकाचे आपल्या केमिकलने भरलेल्या टँकरवरील नियंत्रण सुटल्यामुळे टँकर पलटी झाला. या अपघातात टँकरच्या केबिनमध्ये अडकलेल्या ट्रक चालकाला सुरक्षित बाहेर काढण्यात आलं असून पुढील उपचारासाठी महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे अपघात घटनास्थळी भरलेल्या टँकरमधून बाहेर पडत असलेल्या केमिकल गटारामार्फत लोकवस्तीत पाण्याच्या विहिरीच्या आजूबाजूला साचल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी महाड अग्निशमन दल, महाड आपदा मित्र तसेच महाड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस दाखल होऊन वाहतूक सुरळीत करून पुढील तपास करत आहेत. महाराष्ट्रात युतीमध्ये लढण्याची तयारी आहे असे मत भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केले आहे. मात्र योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल असं देखील रवींद्र चव्हाण यांचं सूचक वक्तव्य आहे. सध्या संघटना मजबूत होण्यासाठी तीनही पक्ष प्रयत्न करत असल्याचं चव्हाण म्हणाले. भाजपच्या संघटन पर्वाच्या सक्रिय कार्यकर्त्यांची कार्यशाळा वाशीमध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते.
बूथला तीन सक्रिय करायचं, एकाच्याच रेफरलकडून जास्त काही करू नये.
महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार असतील, ही सर्व मोठी मंडळी आहेत, नेते मंडळी आहेत. महायुतीमध्येच निवडणुका लढण्याच्या संदर्भामध्ये ठरवलेलं आहे आणि या संदर्भामधले हे सर्व निर्णय जे आहेत ते त्या त्या वेळेला ही सर्व मंडळी घेतील. आता सध्या संघटन पर्व सुरू आहे, संघटना मजबूत झाल्या पाहिजेत यासाठी तिन्ही पक्ष प्रयत्न करतात आणि आम्हाला खात्री आहे की तिन्ही पक्ष, याचा अर्थ महायुती आहे, तिन्ही पक्ष मजबूत झाले तर अडचण काही नाही असं आम्हाला वाटतं.
श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी येथील संत शिरोमणी गजानन महाराजांच्या प्रगट दिन सोहळ्याला संतपीठावरून जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्यासह मठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ महाराज यांच्या हस्ते बंदर विकास मंत्री nitesh rane, गृह राज्यमंत्री yogesh kadam, उद्योगमंत्री उदय सामंत, राजापूर लांजा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत, गुहागर आमदार भास्कर जाधव, दैनिक रत्नागिरी टाइम्सचे संपादक उल्हास घोसाळकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामुळे कोकणातील सर्व आमदार एकाच व्यासपीठावर आले. यावेळी मोठ्या संख्येनं भक्तगण उपस्थित होते.
मी आपल्याला विनंती ही करणार, जसं आमच्या निकमजींनी उल्लेख केला, असंख्य महत्वाच्या विचार आपण समाजाला वेळोवेळी देत असता, हिंदू धर्माला वेळोवेळी देत असता, पण आज जी काळाची गरज आहे ती म्हणजे ह्या वक्फ नावाच्या हे जे हिरवं संकट आपल्या हिंदू समाजावर आलंय त्याला चोख प्रतिउत्तर देण्याची गरज आम्ही आपल्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून. त्या बाजूने अगर वक्फ बोर्ड सारखा एक संकट आपल्या समोर अगर उभा असेल तर स्वामी मी ह्या निमित्ताने मी आपल्याला विनंती करेन की आपणही जगद्गुरु ह्या नात्याने आपल्या हिंदू धर्मासाठी एक सनातन बोर्ड हा कसा तयार होऊन सनातन बोर्डच्या निमित्ताने आपल्या हिंदू धर्माच्या सगळ्या जमिनींना संरक्षण कसा करता येईल याही बाबतीमध्ये स्वामी आपण भूमिका घेतली पाहिजे. सनातन बोर्ड निर्माण आपण सगळेजण करण्यामध्ये पुढाकार घ्या, जेणेकरून आजूबाजूला जे काही हिरवी चादरी टाकून आपल्या इंच इंच जमीन जे खरा म्हणजे मुळामध्ये आपल्या हिंदू धर्माची आहे, हिंदू समाजाची आहे, ती परत एकदा आपल्याकडे आणण्याचं काम जसं आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करताय त्याच कामाला आपलाही आशीर्वाद या सनातन बोर्डच्या माध्यमातून मिळावा अशी विनंती आणि आवाहन आपल्या ह्या निमित्ताने आपल्याला करेन.
जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम या ठिकाणी शेगावचे श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी हिंदूंना जागृत होण्याचे आवाहन नरेंद्र महाराज यांनी केले आहे.
बरोबर, हिंदू धर्माच्या तरुण वर्गानं आपल्या धर्माबद्दल स्वाभिमान बाळगला पाहिजे, कारण आपल्या धर्मामध्ये जे तत्त्वज्ञान आहे, आपल्या धर्मामध्ये जे पोटेन्शियल आहे, असं अन्य कुठल्याच धर्मामध्ये नाही आहे.
धर्म जो आहे तो धर्म जर वाचला तर तुम्ही वाचणार आहात, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे तरुणांनी जी नवीन नवीन आमिषं दाखवल्या जातात आपल्या देशामध्ये, या तरुणांना भडकवण्यासाठी वेगळ्या प्रकारची व्यसनं आणली जातात, वेगळ्या प्रकारच्या मूव्हीज तयार केल्या जातात, वेगळे माध्यमं वापरले जातात आणि तरुणांना भडकवून हा हिंदू धर्म खत्म करून टाकायचा, का-, काढून टाकायचा, संपवायचा, असं जे कट कारस्थान आहे त्याला बळी पडलं नाही पाहिजे. आपल्याला आपल्या धर्माबद्दल स्वाभिमान असला पाहिजे. जसा मुसलमान आहे त्या मुसलमानाला त्याच्या धर्माबद्दल स्वाभिमान असला पाहिजे, ईसाई माणसाला त्याच्या धर्माबद्दल स्वाभिमान असला पाहिजे, तसा हिंदू धर्मीय तरुणांनी आपल्या धर्माबद्दल स्वाभिमान बाळगला पाहिजे, नाहीतर जगाच्या पाठीवर आपण संपणार आहोत. कारण फक्त भारत देश जर सोडला तर जगामध्ये हिंदू राष्ट्र कुठलंही नाही आणि हे सुद्धा सेक्युलर राष्ट्र आहे. आणि त्यामुळे जर हिंदू धर्म वाचायचा असेल तर तरुणांनी आज पुढं येणं गरजेचं आहे आणि त्या तरुणांना पुढं आणण्याचं काम आम्ही या माध्यमातून करतो.
संत गजानन महाराजांचा प्रकट दिन रायगड जिल्ह्यातील महाडमधील धारिया पेट्रोल पंपाशेजारील संत गजानन महाराज मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गजानन महाराज ज्ञानसेवा विश्वस्त संस्था महाड यांच्या वतीनं संत गजानन महाराज यांचा प्रगट दिन साजरा करण्यात आला. यावेळी महाड तालुक्यातील भक्तांनी दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा लावल्या होत्या. गणगण गणात बोते जय जय गणगण गणात बोते या जयघोषानं महाड नगरी दुमदुमून गेली. येणाऱ्या भक्तांसाठी ज्ञानसेवा विश्वस्त संस्था महाड यांच्या वतीने झुणका भाकर प्रसाद म्हणून देण्यात आला. त्यावेळी ज्ञानसेवा विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय वाडकर, ॲडव्होकेट श्रीराम वाडकर तसेच आदी भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.